धनाजी नाना महाविद्यालय फैजपूर येथे शिकत असलेल्या एका मुलाचा काँग्रेस पक्षाने काढलेल्या जनसंवाद यात्रेच्या बाईक रॅलीत अपघात झाल्याने जीव गमवावा लागला. या घटनेची माहिती देत जनजागृती मृत तरुणांच्या बापाने देशभर करत आहे. शाळांमधील हे राजकारण बंद झाले पाहिजे असे सांगत मुलांना तुमचा पक्षांचे झेंडे पकडण्यासाठी बोलवा, अन्यथा शिकवण्यासाठी बोलवा. शिक्षण संस्था तुमच्या राजकारणासाठी उघडा नाही तर शिक्षणासाठी, असा गंभीर आरोप करत पालकांची परवानगी का घेतली जात नाही असा सवाल मृतांच्या बापाने काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी यांना केला आहे.
मी रावेर भोकरी केराडा इथला राहणार आहे. मुलगा भुवनेश लालूराम चेजारा हा DN college फैजपूरला शिकत होता. तर 12/9/2023ला सावद्यामध्ये रॅली काढली होती काँग्रेस पक्षाने, जनसंवाद यात्रा. त्या रॅलीमध्ये सर मुलांना सहभागी करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये त्याला नेण्यात आलं आणि त्या रॅलीमध्ये माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला सर.
कोणी सहभागी केलं होती? कुणाची रॅली होती?
त्यांच्या ते त्या जे कॉलेजचं प्रशासन आहे, तिथले आमदार असतील, त्यांनी ती रॅली ज्यांनी शिरीष चौधरी.
बर. कोण आमदार आहे?
तर सर त्यामध्ये त्याचा ॲक्सिडेंट, बाईक रॅलीमध्ये ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट सर 12, 12:30ला झाला. आम्हाला 4, 4:30, 5 वाजता कळवलं. डायरेक्ट PM रूममध्ये मला माझा मुलगा बघायला मिळाला सर.
कोणत्या वर्षात शिकत होता काय?
तो BCAला फर्स्ट इयर केलं होतं त्याने अजून. आता सेकंड इयरला त्याचा सिलेबसही चालू झाला नव्हता अजून. आता त्या ॲक्सिडेंट झालं 12 वाजता, आम्हाला कळवलं 4:30 वाजता. तर याचा दोषी कोण सर? माझा मुलगा, मी, तिथे कॉलेजचं प्रशासन.
तुमची परवानगी घेतली होती का त्यांनी?
नाही सर, आमची काहीच परवानगी नाही. तुम्ही जर एखाद्या कॉलेजमध्ये काही कॅम्प घेतलं, काही घेतलं तर आमची परवानगी घेता, मग इथे आमची परवानगी का नाही घेता?
मग कॉलेज प्रशासनाचं काय म्हणणं आहे याच्यावर?
कॉलेज प्रशासनाचं काही म्हणणं नाही. कॉलेज प्रशासनाचं असं म्हणणं आहे की प्रत्येक ठिकाणी असंच चालते, प्रत्येक कॉलेजमध्ये चालते, त्यांचं असं म्हणणं आहे.
ओके. हां. मग त्याच्यावर गुन्हा वगैरे काही नोंद नाही झाला?
तर सर मी कंप्लेंट केली सर सावदा पोलीस स्टेशनला.
त्याच्यावर काहीच कारवाई नाही अजून?
अजून तर काहीच कारवाई नाही त्यांची. कारवाई कशी होणार सर? एक साधारण माणूस आहे ना आपण.
त्याची काही FIR copy आहे?
FIR copy तर सर घरी आहे माझ्याजवळ, तिथे मी आणली नाही सोबत.
ओके, ठीक आहे, चालेल.
तर सर माझा उद्देश हाच आहे की कॉलेज आणि शिक्षण याच्या ठिकाणी पॉलिटिक्स नको आहे. त्यांना मुलांना शिकू द्या, त्यांचं भविष्य आहे पुढे. आज माझ्या मुलासोबत झालं सर, ते कोणी दुसऱ्याच्या मुलासोबत होऊ नये, आज माझा उद्देश आहे सर. शिक्षण हे शाळांमध्ये जे हे चालते सर, हे पॉलिटिक्स हे बंद झाली पाहिजे. एक तर तुमची शाळा पॉलिटिक्ससाठी उघडा, नाही तर मुलांना शिकवण्यासाठी. हे तर मुलांना तिथे तुमच्या पार्टीचे झेंडे धरण्यासाठी बोलवा, नाही तर शिकण्यासाठी बोलवा. सर एका तुम्ही कॅम्प लावता शाळा कॉलेजमध्ये, आमची परमिशन घेता, मग तिथे आमची परमिशन का नाही?
सर, तेही माहिती नाही. आमदार, जे आमदार साहेब असते त्या काँग्रेसचे, त्यांनीच केलं असेल. दुसरं तर कोण करणार आहे? आपण करणार आहे की तुम्ही करणार आहे? नाव Shirish Chaudhari, Shirish Madhukar Chaudhari, DN college संस्था पण त्यांचीच आहे. आमदार ते युवा नेता त्यांचा, मग ते त्यांचे युवा नेता सर्वे, त्यांनीच केलं आहे, तर आपण थोडी करणार आहे आयोजन.
राहुल गांधी.
बाळासाहेब थोरात आले होते.
आणि काही तुम्हाला मदत वगैरे, काही नुकसान भरपाई?
आणि बघा सर, यांची नुकसान भरपाई काय घेऊ सर? एवढा मोठा माझा मुलगा गेला, आता मला काय नुकसान भरपाई सर?
आता हे हे गाडी घेऊन कुठे निघाले तुम्ही आता?
जे दोषी आहे त्यांना शिक्षा द्यायला करा सर. ही बाईक तर सर सध्या मी घरून आला. मी 10-15 दिवस झाले घरीच आहे, आईचं ऑपरेशन झालं म्हणून. नाही तर माझी बाईक रॅली सर प्रत्येक ठिकाणी चालू असते. मी MP, Rajasthan, काही विदर्भाचा भाग असं केलं सर.